कळमनुरी तालुक्यातील मोरवाडी गावात राबवलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत कामात मोठ्या प्रमाणात बोगस काम झाल्याचा गंभीर आरोप मनसे तालुकाध्यक्ष श्री तातेराव जगदेराव सूर्यवंशी यांनी केलाय. याबाबत त्यांनी उपोषण करून प्रशासनाचे लक्ष वेधले. या प्रकरणी सूर्यवंशी यांनी प्रशासनाकडे संबंधित अभियंता आणि इतर दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र सूर्यवंशी यांनी या बोगस कामाचा विरोध केल्याबद्दल मारहाण झाल्याचा आरोप केलाय.
हं, सांगा, नाव सांगा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाहतूक सेनेचे तालुका अध्यक्ष तातेराव सूर्यवंशी. या जलजीवन मशीन अंतर्गत भ्रष्टाचाराबद्दल मी लढत आहो. गावातले जे जनता दूषित पाणी पिते, जे निष्कृष्ट दर्जाचे काम झाले, मी आवाज उचलला. मी मागं उपोषण केले, जिल्हा परिषदला केले, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसला इथं आठ दिवस होतो. मागच्या ह्याच्यात ज्या सो तेरा तारखेला बसलेला होतो, तेव्हापासून जे बसलेला होतो आठ दिवस कोणा दखल घेतली नाही. दखल घेतली
माय हां.
आठ दिवस पाठीमागं होतो, दखल घेतलेली नाही. तरी नंतर त्यानं म्हणले की तुम्ही म्हणतात तसं सांगा, काय काय पाहिजे. मी म्हणलं काय मला पाहिजे नाही, निस्वार्थपणे लढत आहो. जे कामं आहेत, जे शासनाने जे कोट्यांशी रुपये खर्च करतंय, त्या कोट्यांशी रुपये त्याचा दुर्लक्ष काऊन करतात तुम्ही? तिथे शासनानं जसं दिलं तसं तुम्ही लावा ना. तुम्ही भ्रष्टाचार एवढा का चालू आहे तुमचा? तर
भ्रष्टाचार म्हणजे नेमका कशात भ्रष्टाचार झालाय?
भ्रष्टाचार जलजीवन मशीन अंतर्गत जे एस्टीमी दिलेले आहेत हर गावी गावी कोट्यांशी रुपये खर्च केलेत शासनाने, तर त्याच्यात त्यानं नुसते अधिकाऱ्यांना नुसते हे केलेले आहेत, आतुरमातुर कामं करून तसेच उडवाउडवीचे उत्तर देते. ह्या एम बी आहेत, आमचे कामच चालू आहेत. पहिल्यांदा सगळे कामं फायनल केलेले, डबल त्यानं रिटर्न त्याच्यावर कामच चालू आहे, म्हणून त्यानं एम बी चालू आहेत. त्याच्यानंतर आम्ही चौकशा लावू, तुम्ही म्हणतात तसे जसे गुन्हे दाखल करू, जे निष्कृष्ट दर्जाचे कामं झाले त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. गुन्हे काय दाखल करत नाहीत आणि मला त्याच्यावरून धमक्या देतात की याला कुठंतरी संपवावं लागते, हे आवाज पुढं पुढं चालू आहे, याचा उचलणं चालू आहे. सगळे मॅनेज केले तरी हे काय मॅनेज कुठंच काच्यातच होईन झालं आहे.
किती दिवसापासून उपोषण आहे तुमचं?
माझं उपोषण आज पाच दिवसापासून, मागच्या पाच दिवसापासून म्हणजे सोळा तारखेपासून उपोषण चालू आहे. अजून कोणीही दखल घेतलेली नाही आहे.
तुम्ही सूचना कोणाला दिली होती या अगोदर तुमच्या?
अमरण उपोषण चालू आहे आणि त्याच्यात अन्न पाणी कुठलं कण नाही आहे याच्यात.
आणि तुमच्या शरीरात दुखापत दिसते, काय झालेलं आहे नेमकी?
मला रॉडनं मार जीव मारण्याचे प्रयत्न केले, संपवायचे प्रयत्न केले.
कोणी केले होते?
जे ठेकेदाराचे जे सुपाऱ्या दिल्यात, हे ठेकेदाराचे जे माणसं आहेत, इंजिनियर आहेत, उपअभियंतावाले आहेत, यांचे अधिकारी इथून तिथून सर्व आहेत.
कोण आहे अं, तुमचा ठेकेदार?
ठेकेदार एक त्याचे नाव तर माहिती नाही तर मला, पण हे अधिकारी आहेत, हे उपअभियंतावाला यांचे जे चौकशा लागल्या होत्या त्यांच्यावर जे मी गुन्हे दाखल केले आणि जे बॅनरला जे टाकलेले बी आहेत, अरे जे सुरुवातीला जे जशा धमक्या होत्या येत होत्या याला कुठंतरी संपून टाकून, जसा वसमतला जे तलाट्याचा मर्डर झाला तसा याचा बी कुठे संपून टाकू, याचा पुरावा नष्टच करून टाकू. कोण उचलणार आहे?
हे असं कोण म्हणलं होतं?
हे असे हे उपअभियंतावाले हे असे जे ठेकेदार म्हणले, हां ठेकेदार म्हणलेले आहेत, याचा आवाज कोण उचलते ते पाहूता आणि याची दखल कोण घेते त्यालाही बघून घेऊता नंतर.
ठेकेदाराचे पिल्लू.
यांची साक्ष कोण भरतंय, याला आडवं कोण येतंय.
मार लागल्यानंतर पोलीस स्टेशन कंप्लेंट.
आणि पोलीस स्टेशनला मी जे गेलो, मार लागला, राडा हाणलेत, माझ्या पाठीवर मार आहेत, हाताला मार आहेत, माझ्या छातीत मार आहे, माझे हे फ्रॅक्चर हे अजून दुखतंय पूर्ण,
उपोषणाला बसले म्हणून?
सुई हाताला आहे. तू उपोषणाला कसा बसतोस ते आम्ही बघून घेतो. तुला रस्त्याला जाता जाता कुठेतरी गाठून इकडं संपून टाकतो, तुला कापून टाकतो कुठेतरी.
त्याला समोरच्याला अटक नाही झाली.
नाव सांगा ना एखादं.
आणि पुढच्याला जे मी जे अधिकाऱ्यावर जे मी सांगितलं होतं, जसं बयान दिलं तसं बयान यानं दाखल केलं नाही. त्याच्यावर जे सुपारी यानं सुपारी.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.